लय वाईट आहे.
काय ग?
हा, सांगतच असती रात्री घुमळा केलेला. मी लाजत नसते आता. झोपला का नाही?
झोपला का नाही?
हातरुणात मुततो या.
काय?
अगं एवढा तेवढा मुतू दे की मी बाहेर बदली, नाही तर ती हागीच लावी.
मग? मग?
हाती मुतल्यावानी मुततो या.
इतका मुततो?
आणि भया मी रात्री दोन चार गटकाळ्या बी गेल्या.
लय मुततोय.
लय मुततोय. पण नेसाय ग?
नेसते की.
काय ग?
उल्ली.
काय बोलली?
ए, अगं साडीचं नाव आहे उल्ली.
आणि दागिना?
नाकामध्ये फुलली.
तो त्या बारक्या पोराची तो.
अगं सोन्याची ग.
तो त्या बिचारी हात घालतो या.
ए हात काढ.
दुसरा नंबर बाजारला येते का?
हा, येते ना.
माल कुठला घेणार?
अगं तुंप.
तुंप. आणि नेसायला?
मला हाच नवरा पाहिजे.
कुठला? बया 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 बया.
माझ्या साडीचं नाव आहे.
साडीचं नाव आहे बे.
हा.
मला वाटलं हाच नवरा पाहिजे.
ए.
पण गडी बघ की कसा फाळची फाळ बसलाय. त्याला साधं समजू नको.
ए, अगं माझ्या साडीचं नाव आहे.
साडीचं नाव आहे बे. आणि दागिना ग?
मणी मंगळसूत्र घात.
चांगली तयारी केली. मुलींना जायचं कसं?
ए मावशी, तू घेते काय नेसते काय ग?
हा. आता कशाला माझं म्हातारपणात करताय?
काय हात गेलं काय कुठं?
मालाचं नाव म्हणलं.
हा.
आज माल घेणार बोंबलाचा गट्ट्या.
काय म्हणते?
बोंबलाचा गट्ट्या.
आणि त्याला गिऱ्हाईक?
अगं मटण मासं लय महाग झाले ती.
असं?
आता माणसं पाहुणे रावळ्याला बोंबला भागावत्यात.
बरं निसते काय?
गाडीचा तट्ट्या.
आणि दागिना ग?
यातला एखादा पट्ट्या.
बरं जायचं कसं?
कमनी.
चला!